आणि या पूल दुर्घटनेनंतर Raj Thackeray यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. जुना पूल पाडून नव्यानं पूल का नाही झाला असा प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. प्रत्येक घटनेवर सरकारची ठराविक प्रतिक्रिया आहे. इंद्रायणी पूल दुर्घटनेवर Raj Thackeray यांनी ट्विट केलेलं आहे. पूल धोकादायक होता तर पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्यानं पूल का नाही झाला असे प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केले आहेत. पाहूयात. पूल धोकादायक होता तर पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली हा प्रश्न आहेच. इंद्रायणी पूल दुर्घटनेमध्ये पुन्हा एकदा बचाव कार्य सुरू झालेलं आहे. काल रात्र झाल्यामुळे हा बचाव कार्य थांबवण्यात आलेला होता आणि आज पुन्हा एकदा हे बचाव कार्य सुरू झालेलं आहे. आतापर्यंत चौघांचा मृत्यू झालेला आहे आणि या पूल दुर्घटनेवरून आता आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेले आहेत.